नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
ओबीसी बहुजन आघाडी.
डिपार्टमेंट हा इथंच आहे, मी जागेवरतीच आहे. दोन आमोरासमोर मॉब आहेत दोन्ही. आता आम्हाला पुढची सभा आहे, त्या सभेला निघालेलो आहोत कवठ्याला. हा, कवठा, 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 हा कंधार तालुका, कंधार तालुक्यातलं कवठा गाव. इथं रेंज नाही, रेंज व्हिडिओ पाठवतो मी तुम्हाला लगेच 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 लगेच. हो, हे कोणाचा फोन आहे?
साहेब, साहेब.
फोन कोणाचा आहे हा? अरे हा मोबाईल.
एकच पर्व. लक्ष्मण आगे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.
नाही.
वाचतो ठीक आहे. कोण आहे तो बाजू तिथे? एवढा असेल तर हजार मत असेल तर हजार ओबीसी झालं पाहिजे. न
काय हरकत नाही. धन्यवाद.
लक्ष्मण हाके साहब तुम आगे बढ़ो, लक्ष्मण हाके साहब तुम आगे बढ़ो, लक्ष्मण हाके साहब तुम आगे बढ़ो. ओबीसी सर्व, ओबीसी चंद्रसेन पाटील तुम आगे बढ़ो. एकच परवा, एकच परवा, एकच परवा. लक्ष्मण हाके तुम आगे बढ़ो. एकच परवा, एकच परवा, एकच परवा. कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला? एकच परवा, एकच परवा, एकच परवा. लक्ष्मण हाके साहब तुम आगे बढ़ो. आज आम्ही लोहा कंधारमध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ गावामधून जात असताना तोंड बहादूर हिजड्याच्या अवलादीने आमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमची गाडी फोडलेली आहे आणि गाव ओबीसीच आहे. गावामध्ये 60 ते 70% ओबीसी आहेत आणि काहीतरी मुठभर लोकांनी, अरे ही लोकशाही आहे, ही निजामशाही नाही. आम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहोत, या राज्याचे नागरिक आहोत. आम्ही बांगड्या नाही भरलेल्या. जोपर्यंत पोलीस डिपार्टमेंट या हिजड्यांच्या अवलादीवर जोपर्यंत यांना अटक करत नाही तोपर्यंत आम्ही या गावातून आता हलणार नाही आहोत. आता आम्ही या गावामध्ये आहोत. आमच्या गाडीवर बाचोटी गाव, बाचोटी हे गाव कंधार तालुक्यातील हे गाव आहे. चंद्रसेन सुरनार पाटलांच्या प्रचारार्थ आमच्या गाड्यांचा ताफा जात असताना या गावातल्या बिंडोक लोकांनी, त्यांच्यात काही दम असलं तर समोर यावं त्यांनी, तोंड काय बांधताय? आम्ही या देशाचे नागरिक आहोत. आमच्यावर जर हल्ले होणार असतील आमच्या वाड्या
सर तुम संघर्ष करो, सर तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. सर तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. सर तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. सर तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ.
बाचोटीला राडा झाला. सभेचे सगळे लोक इकडे या बाचोटीला.
पाटील.
चला, सभेला जायचंय.
पाटील.
बाचोटीला जायचंय.
पाटील, सभा करू आणि नंतर उद्या हे करू. चला.
तिकडे चला, तिकडे चला, थांब. कुठं या की मग इथे पुढे गाडी आहे, चला. अरे चला की पुढे गाड्या संघ. हे बघा, ही गाडी फुटलेली आहे. ही गाडी फोडली, आमच्या गाडीवर हल्ला झालेला आहे आताच बाचोटीमध्ये.
आम्ही कंधार तालुक्यामधल्या लोहा कंधार विधानसभा उमेदवार चंद्रसेन सुरनर पाटील यांच्या प्रचारार्थ आम्ही कंधार तालुक्यातल्या बाचोटी गावामधून आमच्या गाड्यांचा ताफा पास होत होता. त्यावेळी 100-150 तरुणांनी तोंडाला पांढरे गमजे बांधून, हातामध्ये लाट्या काट्या घेऊन आमच्या गाड्यावरती हल्ला केला आणि भ्याड हल्ला केला. माझ्याबरोबर एक लोहा कंधारचे उमेदवार आहेत आणि आम्ही प्रचारार्थ आता कवठा या गावामध्ये जाऊन सभा घेणार होतो. तेवढ्यात त्यांनी पुढून बोनेटवर चढले, दोन्ही फुटवेअरच्या बाजूनी गाडीवर चढले, घोषणा दिल्या, एक मराठा लाख मराठाच्या घोषणा दिल्या, जरांगे पाटलाच्या नावाच्या घोषणा दिल्या आणि पुढून आम्ही गाडी जरा पिकअप थोडा घेतल्यानंतर मागून माझ्या गाडीच्या काचा पूर्णपणे फोडण्यात आलेल्या आहेत आणि आमच्यावरती जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न भ्याड लोकांनी केलेला आहे. अरे, तोंड बांधून काय हल्ला करता तुम्ही? अरे, तुम्हाला हल्ला करायचा आहे, आमने सामने या. आम्ही या महाराष्ट्राचे नागरिक नाही आहोत? आम्ही ओबीसीच्या बाजूने बोलायचं नाही? आम्ही निवडणुकीला उभं राहायचं नाही? आम्ही प्रचार करायचा नाही? महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसीना सांगणं आहे, तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रात होतोय. तुमची माणसं विधानसभेला उभं राहिलेली त्यांना आवडत नाहीत. या भ्याड लोकांना जोपर्यंत अटक करत नाहीत पोलीस, उद्या आम्ही कंधारच्या पोलीस स्टेशनवर मोर्चा काढणार आहोत.
काय घटना घडली आज बाचोटी?
आज कवठा येथे प्रचारासाठी जात असताना आज ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके साहेब यांची कवठा येथे माझ्या प्रचारार्थ भव्य अशी जाहीर सभा होती. त्याच अनुषंगाने आम्ही कवठा येथे जात असताना बाचोटी या गावामध्ये जवळपास ते 200 ते 300 मराठा लोकांनी आमच्यावर जीवघेणा असा भ्याड हल्ला केलेला आहे. हा भ्याड हल्ला त्यांनी पांढरे रुमाल तोंडाला बांधून केलेला आहे. त्यांच्या हातामध्ये काटे, काळे रुमाल आणि त्यांनी हाके साहेबांची जी गाडी होती त्या गाडीवर चढून गाडीच्या काचा फोडलेल्या आहेत आणि हा असा जीवघेणा हल्ला केलेला आहे. आज ओबीसी समाज जागृत झालेला आहे. ओबीसी समाजाने निवडणूक लढू नये यासाठी हा भ्याड हल्ला आणि आम्हाला भेडविण्यासाठी हे केलेला आहे. पण आम्ही त्यांना सांगतो, आम्ही ही जातीने ओबीसी आहोत, आम्ही ही बिनारी अवलाद नाही. समोरासमोर या, घरात घुसूनही मारण्याची ताकद आमच्यात आहे, पण असा जीवघेणा हल्ला करण्याचा, भ्याड हल्ला करण्याची अवलाद नाही.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.